कथेचं नाव आहे वंशवेल, भाग पहिला. बाबा, आपली फॅमिली हिस्ट्री काय हो? आम्हाला फॅमिली ट्री लिहिण्याचा असाइनमेंट मिळाला आहे शाळेत. Family history for the last ten generation. सोनूचा हा प्रश्न ऐकून मी चांगलाच चक्रावून गेलो होतो. आता ह्या मुलीला मी काय उत्तर देऊ? एकंदरीत काय तर ज्या प्रश्नाने मला जन्मभर सतावले होते त्या प्रश्नाची झळ आता माझ्या पुढच्या पिढीला पण जाणवू लागली होती. तर माझे आईवडील माझ्या लहानपणीच एका अपघातात गेलेले. त्यानंतर माझे संगोपन शारदा आंटी आणि निशी अंकल यांनीच केले. शारदा आंटी आणि निशी अंकल माझ्या आईबाबांचे अगदी फास्ट फ्रेंड. इतके फास्ट फ्रेंड की मी आणि त्यांचा मुलगा गंधार दोघे एकाच हॉस्पिटलमध्ये एकाच दिवशी आणि साधारण एकाच वेळेस जन्मलेलो. लहानपणी माझे संगोपन शारदा आंटी आणि निशी अंकल यांनीच केले असल्यामुळे माझे आणि गंधारचे बालपण एकत्रच गेले. शारदा आंटी आणि निशी अंकल यांनासुद्धा आम्हा दोघांमध्ये कधीच फरक केला नाही. मला आठवते, आम्हा दोघांचे वाढदिवस एकाच दिवशी असल्यामुळे ते एकत्रित साजरे केले जायचे आणि तितक्याच दिमाखाने. दोघांचेही ड्रेस एक, इतकेच काय तर प्रेझेंट पण एकसारखेच. हो, आम्ही दोघेजण, मी मी रिषभ आणि तो गंधार, स्वर सप्तकातील जणू दोन सूर. आमच्या आवडीनिवडी सारख्या, आमच्या शाळा सारख्या आणि आमचे मित्रही सारखे, जणू दो पंछी एक डाल के. मला आठवतंय, इंजिनिअरिंगला एकत्र असताना आम्ही दोघांनीही एकाच मुलीवर प्रेम केले, तेही असफल. त्यामुळे प्रेमभंगाच्या यातनासुद्धा आम्ही एकसारख्याच भोगल्या. पण पुढे मात्र आमचे मार्ग वेगळे झाले. तो भारतात स्थायिक झाला आणि मी परदेशात. मला आठवतंय, माझ्या वीस वर्षाच्या सानिध्यात मी काही वेळेस आंटी अंकलला हा प्रश्न केला होता, माझ्या आईबाबांचे पूर्वज कोण? पण त्यांनाही फक्त माझ्या आजी आजोबांपर्यंत माहिती होती. त्याच्या आधीच्या पिढ्यांबद्दल काहीच माहीत नव्हते. त्यामुळे माझे पूर्वज कोण, माझी पाळेमुळे कोण आहेत, हे माझ्या जीवनातील अनुत्तरित प्रश्न मला नेहमीच सतावीत राहिले. पण आता तोच प्रश्न मला सोनू विचारत होती. सोनू, माझी आठ वर्षाची मुलगी. काय उत्तर देऊ मी तिला? मला राहवले नाही. मी ताबडतोब निशी अंकलला मुंबईला फोन लावला. निशी अंकल, मी रिषभ बोलतोय, मी म्हणालो. काय रिषभ बेटा, काय म्हणतोयस? बरेच दिवसांनी फोन झाला, निशी अंकल म्हणाले. होय निशी अंकल, शारदा आंटी ठीक आहेत ना? निशी अंकल, मला तुमच्याशी महत्त्वाचे बोलायचंय. हं, बोल बेटा.
मा मला माझी फॅमिली हिस्ट्री हवी आहे, गेल्या दहा पिढ्यांची. मी सरळ मुद्द्यालाच हात घातला. फॅमिली हिस्ट्री तुझी? आणि ही माहिती आत्ता कशाला हवी आहे तुला? निशी अंकलने विचारले. निशी अंकल, ॲक्च्युली काय झालंय, सोनीने ही गोष्ट मला काल विचारली. तिला गेल्या दहा पिढ्यांची फॅमिली ट्री लिहिण्याचा होमवर्क मिळालाय शाळेत. मी म्हणालो. बरं मग मी तिला दहा पिढ्यांची माहिती कशी देणार? आपल्याकडे असलेली माहिती तर फारच तोडकी आहे, केवळ दोन पिढ्यांचीच. मी म्हणालो. निशी अंकल काहीच बोलेनात. ते बहुतेक उत्तर देण्याचे टाळत असावेत. मग थोड्या वेळाने निशी अंकल म्हणाले, रिषभ बेटा, मी तुझ्या भावना समजू शकतो, पण आपल्याकडे जी माहिती नाही आहे तर मी ती माहिती तुला कुठून देणार? अंकल, काही झाले तरी ही माहिती मला हवीच आहे. माझ्याकरिता नाही तर सोनूकरता तरी हवी आहे. मी जागतिक अगतिक झालो आहे. रिषभ, तू मला उद्या परत फोन करशील? कारण माझ्या एका मित्राने त्याच्या पूर्वजांबद्दल नुकतीच माहिती गोळा केली आहे. ती माहिती त्याने कशी गोळा केली आहे ते मी तुला विचारून उद्या सांगतो. तू उद्या मला परत फोन कर. एवढे बोलून निशी अंकलनी फोन ठेवून दिला. मी रात्रभर तळमळत होतो. माझ्या पूर्वपिढीबद्दल असलेल्या भावना इतक्या तीव्र असतील ह्याची मला कल्पनाच नव्हती. दुसऱ्या दिवशी सकाळी उजाडताच मी निशी अंकलला फोन लावला आणि विचारले, निशी अंकल, काही माहिती? अरे हो रिषभ, तुझ्याकरिता एक चांगली बातमी आहे, अंकल म्हणाले. चांगली बातमी? काय? मी अधीरतेने विचारले. माझ्या एका मित्राने त्याच्या गेल्या दहा पिढ्यांची वंशावळ शोधून काढली आहे. शोधून काढली? ते कसे? त्या त्याचे असे आहे रिषभ, नाशिक जिल्ह्यात त्र्यंबकेश्वर येथील काही घराण्यांचा हा पिढीजात पेशाच आहे. हे परिवार गेल्या कित्येक पिढ्या अनपिढ्या वंशावळी ठेवण्याचेच काम करीत आले आहेत. कदाचित तुलाही या पूर्वजांची माहिती त्यांच्याकडेच मिळेल. कोणी सांगावे, प्रयत्न करून पाहायला काहीच हरकत नाही. काय? मला आश्चर्याचा सुखद धक्काच बसला. हे असे पण होऊ शकते? होय बेटा, ही रीत पूर्वीपासून चालत आलेली आहे आणि अशा परिवारांकडे पूर्वीच्या पिढ्यांची माहिती जरूर मिळू शकते. निशी अंकल म्हणाले. अरे वा, मग त्या दृष्टीने प्रयत्न करायला काहीच हरकत नाही. मी एवढे म्हणून फोन ठेवला. मी त्याच दिवशी पाहिले काय काम केले असेल तर दोन दिवसानंतरचे म्हणजेच दहा ऑगस्टचे मुंबईचे तिकीट बुक केले आणि निशी अंकलला तसे कळवूनही टाकले की मी येतोय मुंबईला माझी वंशावळ शोधायच्या इदा इरादाने.
मी अकरा ऑगस्टला मुंबईला पोहोचलो आणि दुसऱ्याच दिवशी म्हणजेच बारा ऑगस्टला पहाटेच त्र्यंबकेश्वरचा रस्ता धरला. माझी वंशावळ शोधण्याच्या इराद्याने जाण्याआधी निशी अंकलनी मला त्र्यंबकेश्वरमध्ये धर्माधिकारी गुरुजींना भेटायला सांगितले होते. बरोबर निशी अंकलनी त्यांच्या आधीच्या तीन पिढ्यांची माहिती आणि पत्रिका दिली होती. त्यांनाही त्यांची वंशावळ शोधून काढायची होती म्हणून. मी साधारण अकराच्या सुमारास त्र्यंबकेश्वरला पोहोचलो. गाव तसे लहानच असल्यामुळे धर्माधिकारी गुरुजींना शोधून काढण्यास फारसा वेळ लागला नाही. मी त्यांना नमस्कार केला आणि त्यांच्यासमोर मी आणलेली माहिती आणि माझी पत्रिका ठेवली. तुमचे नाव काय? रिषभ ना? कागदपत्र पाहता पाहता गुरुजीच म्हणाले, तुम्हाला माहीत आहे रिषभ, त्र्यंबकेश्वर हे आपले पूर्वापारचे यात्रेचे स्थान. पूर्वी म्हणजे साधारण शंभर वर्षाआधी येथे घनदाट जंगल होते, हिंस्र वनस्पती भरलेले. त्यामुळे एकदा या यात्रे यात्रेकरू येथे आले की परत जिवंत पोहोचू की नाही याची शाश्वती नसायची. त्यामुळे सारे यात्रेकरू आपापली आलेली नोंद ठराविक परिवारांकडे करून ठेवायचे. त्यातूनच सुरू झाला हा वंशावळीचा व्यवसाय. पुढे त्याला राजाश्रय मिळाला. धर्माधिकारी गुरुजींनी यातून वंशावळी काढल्या. अर्धा पाऊण तास शोध शोधू शोध घेतल्यानंतर गुरुजी म्हणाले, मी तुमच्या पूर्वजांबद्दल काहीच सांगू शकत नाही, कारण तुमच्याकडे तसे कमीत कमी तीन पिढ्यांचे पूरक दस्तावेज नाही आणि दस्तावेजशिवाय वंशावळ सांगणे कठीण. माझी निराशा झाली. जी माहिती माझ्याकडे कधीच नव्हती ती मी आणणार तरी कुठून? मी असहाय्य झालो. तेवढ्यात गुरुजी म्हणाले, एकच व्यक्ती तुम्हाला मदत करू शकेल. कोण गुरुजी, कोण? मी अधीरतेने विचारले. पुरोहित. होय, ते एकच पुरोहित. त्यांना जो भेटतो त्याच्या हाती निराशा कधीच लागत नाही. पुरोहित? कुठे भेटतील ते? गुरुजी मला त्र्यंबकेश्वर मंदिरापाशी घेऊन गेले आणि म्हणाले, समोर तो ब्रह्मगिरी पर्वत दिसतोय, त्याच्याच माथ्यावर जिथून गोदावरी माता उगम पावते तिथेच. तिथे असलेल्या त्या विशाल वटवृक्षाखाली ती विशाल पर्वतराजी पाहून मी थक्क झालो. हा डोंगर मी कसा काय चढणार होतो? पर पूर्वजांच्या शोधात मी काहीही करायला तयार झालो होतो. तिथे जायचे कसे? मी विचारले. आपल्या पूर्वजांचा शोध घ्यायचाच ना तुम्हाला? आपला मूळ शोधायचंय ना? मग गोदावरीच्या उगमापर्यंत तर तुम्हाला निश्चितच जावं लागेल. असं करा, उद्या पहाटे उठून त्र्यंबकेश्वर मंदिराच्या कुंडातील गोदामातीच्या पवित्र पाण्यात स्नान करा आणि निघा चालत. पर्वत चढायला अवघड आहे, पण दक्षिणेकडून चढलात तर आहे काहीसा सोपा. साधारण तीन तास लागतील. ध्यानात घ्या, पुरोहित सकाळी पाच ते नऊ ध्यानस्थ असतात. त्यानंतर त्यांना भेटणे उत्तम.
मी एकच ध्यास घेतला होता, पूर्वजांचा शोध. दुसऱ्या दिवशी मी भरल्या पहाटे उठलो. त्र्यंबकेश्वर मंदिराच्या कुंडात स्नान केले आणि निघालो. एव्हाना उजाडले होते. मी दक्षिणेकडून ब्रह्मगिरी पर्वत चढायला सुरुवात केली. पाहतो तो काय, पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे पाण्याचे असंख्य ओघळ पर्वतमाथ्यातून भूतलावर उतरत होते. हेच ते गोदावरीचे उगमस्थान. दक्षिणेत जीवसृष्टी निर्माण करणारी दक्षिण गंगा इथेच उगम पावते. नकळत माझे हात जोडले गेले. मी नतमस्तक झालो. माझी खात्री पटली होती की मला या पवित्र स्थानी माझ्या प्रश्नाचे उत्तर निश्चितच मिळणार. मी पाय उचलला माझे उगमस्थान शोधायला. पर्वत चढता चढता तीन तास कसे निघून गेले कळलेच नाही. मी ब्रह्मगिरी पर्वताच्या माथ्यावर पोहोचलो आणि समोरच होता तो विशाल वटवृक्ष. त्या प्रचंड झाडाला पाहून मी चाटच पडलो. त्या वडाच्या झाडाचा पसारा चोही दिशांना पसरलेला होता. एका झाडाच्या पारंब्या जमिनीत रुजून त्यातून दुसरे झाड जन्मले होते. अशी असंख्य झाडे एकमेकांना जोडलेली. म्हणावे तर असंख्य, म्हणावे तर फक्त एकच. जणू तो विशाल वटवृक्ष मला हि हिणवून विचारत होता, काय स्वतःचे मूळ शोधायचेत ना तुला? बघ माझ्याकडे आणि सांग, माझे मूळ कुठे आहे? सांग, आधी कोण जन्मले आणि नंतर कोण? या कथेचा उर्वरित भाग पुढच्या कथेमध्ये दाखवला जाईल. कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.